नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं R K G academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत ग्रामसेवकचा झालेला पेपर. तर आपण त्या पेपरमध्ये कोणते प्रश्न आलेले आहेत आपण त्या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजी पेपर झालेला आहे. तर चला तर प्रश्न पाहूया. प्रश्न पहिला, सी पी यूची फुल फॉर्म खालीलपैकी कोणते आहे? सी पी यूची फुल फॉर्म खालीलपैकी कोणते आहे? तर उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. प्रश्न दुसरा, राखाडी क्रांती कशाशी संबंधित आहे? प्रश्न दुसरा, राखाडी क्रांती कशाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे खत उत्पादन. प्रश्न तिसरा, टी पी एसची फुल फॉर्म खालीलपैकी कोणते आहे? टी पी एसची फुल फॉर्म खालीलपैकी कोणते आहे? उत्तर आहे ट्रू पोटॅटो सीड. प्रश्न चौथा, गणपतीमुळे गणपतीपुळे हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे रत्नागिरी. प्रश्न पाचवा, ई नामचे फुल फॉर्म खालीलपैकी कोणते आहे? ई नामचे फुल फॉर्म खालीलपैकी कोणते आहे? उत्तर आहे नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट. प्रश्न सहावा, राज्यघटनेतील कलम सत्तेचाळीस कशाशी संबंधित आहे? प्रश्न सहा, राज्यघटनेतील कलम सत्तेचाळीस कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे मार्गदर्शन तत्व. प्रश्न सातवा, नागझिरा वन्यजीव अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? नागझिरा वन्यजीव अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे वरील दोन्ही, एक आहे भंडारा, दोन आहे गोंदिया. प्रश्न आठवा, सरपंच समितीचे अध्यक्ष कोण असतात? प्रश्न आठवा, सरपंच समितीचे अध्यक्ष कोण असतात? उत्तर आहे पंचायत समितीचे उपसभापती. प्रश्न नववा, प्रार्थना समाजाची स्थापना कधी झाली? प्रश्न नववा, प्रार्थना समाजाची स्थापना कधी झाली? उत्तर आहे अठराशे सदुसष्ट. प्रश्न दहावा, पंतप्रधान जीवन ज्योती योजना वयाची अट किती आहे? प्रश्न दहा, पंतप्रधान जीवन ज्योती योजना वयाची अट किती आहे? उत्तर आहे अठरा ते पन्नास. प्रश्न अकरा, राष्ट्रीय नौदल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? प्रश्न अकरा, राष्ट्रीय नौदल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर आहे चार डिसेंबर. प्रश्न बारा, रत्नागिरी जिल्ह्याचे ए सी पी कोण आहेत? प्रश्न बारा, रत्नागिरी जिल्ह्याचे ए सी पी कोण आहेत? उत्तर आहे धनंजय कुलकर्णी. प्रश्न तेरा, पंतप्र पंतप्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेची वय अट काय आहे? प्रश्न तेरा, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेची वयाची अट काय आहे? उत्तर आहे अठराशे सत्तर.
प्रश्न चौदा, जलदुर्ग खालीलपैकी कोणी बांधले आहेत? प्रश्न चौदा, जलदुर्ग खालीलपैकी कोणी बांधले आहेत? उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज. प्रश्न पंधरा, ग्रामपंचायतमध्ये कमीत कमी वय ग्रामपंचायतमध्ये कमीत कमी व जास्तीत जास्त किती सदस्य असतात? ग्रामपंचायतमध्ये कमीत कमी व जास्तीत जास्त किती सदस्य असतात? उत्तर आहे सात किंवा सतरा. प्रश्न सोळा, महापरिनिर्वाण दिन म्हणून कोणाचा दिवस साजरा होतो? महापरिनिर्वाण दिन म्हणून कोणाचा दिवस साजरा होतो? उत्तर आहे भगवान गौतम बुद्ध. प्रश्न सतरा, रूपांतरित खडक कोणते आहेत? रूपांतरित खडक कोणते आहेत? उत्तर आहे वरील सर्व. एक आहे संगमरवरी, दुसरा आहे शिष्ट, तीन आहे फिलाईट. प्रश्न अठरा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांब असलेली नदी कोणती? महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबी असलेली नदी कोणती? उत्तर आहे गोदावरी. प्रश्न एकोणीस, कौशल्य भवन कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? कौशल्य भवन कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? उत्तर आहे कौशल्य विकास मंत्रालय व उद्योजकता. प्रश्न वीस, महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न वीसवा, महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे गडचिरोली. प्रश्न एकवीस, दोन अक्षयवृत्त यांच्यामधील अंतर किती असते? प्रश्न एकवीस, दोन अक्षयवृत्त यांच्यामधील अंतर किती असते? उत्तर आहे एकशे अकरा किलोमीटर. प्रश्न बावीस, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता आहे? प्रश्न बावीस, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता आहे? उत्तर आहे सिंधुदुर्ग. प्रश्न तेवीस, घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा पार पडले? प्रश्न तेवीस, घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा पार पडले? उत्तर आहे नऊ नोव्हेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी घटना समितीचे पहिले अधिवेशन पार पडले. प्रश्न चोवीस, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? प्रश्न चोवीस, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न पंचवीस, कोतवालाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला आहे? प्रश्न पंचवीस, कोतवालाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला आहे? उत्तर आहे तहसीलदार. प्रश्न सव्वीस, राज्य राखीव पोलीस दलाचे महाराष्ट्रात एकूण गट किती आहेत? राज्य राखीव पोलीस दलाचे महाराष्ट्रात एकूण गट किती आहेत? उत्तर आहे एकोणीस. प्रश्न सत्तावीस, गावातील सहकारी सोसायटीचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? प्रश्न सत्तावीस, गावातील सहकारी सोसायटीचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? उत्तर आहे ग्रामसेवक.
प्रश्न अठ्ठावीस, नगरपालिका अध्यक्ष कार्यकाळ किती वर्षाचा असतो? प्रश्न अठ्ठावीस, नगरपालिका अध्यक्ष कार्यकाळ किती वर्षाचा असतो? उत्तर आहे पाच वर्ष. प्रश्न एकोणतीस, जिल्ह्याचे सर्वोच्च अधिकार कोण असतात? जिल्ह्याचे सर्वोच्च अधिकारी कोण असतात? उत्तर आहे जिल्हाधिकारी. प्रश्न तीस, भारतीय संसदेचे किती गृह आहेत? प्रश्न तीस, भारतीय सदस्याचे किती गृह आहेत? उत्तर आहे दोन. प्रश्न एकतीस, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? प्रश्न एकतीस, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे अकोला. प्रश्न बत्तीस, ग्रामसेवकावर प्रशासकीयदृष्ट्या कोणाचे नियंत्रण असते? ग्रामसेवकावर प्रशासकीयदृष्ट्या कोणाचे नियंत्रण असते? उत्तर आहे गट विकास अधिकारी. प्रश्न तेहतीस, ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कुणाला आहे? प्रश्न तेहतीस, ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कुणाला आहे? उत्तर आहे राज्य सरकार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांना कुणाला या व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असेल त्याने टेलिग्राम जॉईन करा, तिथे तुम्हाला पी डी एफ फ्री मिळेल.